शेतकरी मित्रांनो, मी प्रवीण राऊत, kavya krushi कसाल यूट्यूब चॅनल आपलं स्वागत आहे. आजचा व्हिडिओ थोडा वेगळा आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुम्हाला दाखवणार आहोत, हा जो तुम्ही हातात बघताय हा ॲक्च्युली शेंडा कटर म्हणतात त्याला, तूर कटर म्हणतात. ज्या झाडांच्या ब्रँचेस म्हणजे वरचे शेंडे कट केल्यानंतर शाखा वाढून उत्पादन जास्त मिळतं, याच्यासाठी याचा वापर केला जातो प्रामुख्याने. आपण ह्याचा उपयोग आपल्याकडे कशा पद्धतीने करू शकतो, आपल्या घरात लगतचं जे गवत वाढतं, हे छोट्या प्रमाणात जे गवत असतं, हे छोटे शेतकरी किंवा आपण अंगणातले गवत लॉन कटिंगसाठी वगैरे याचा वापर करू शकतो व कशा पद्धतीने करू शकतो हे आपण थोडक्यात बघणार आहोत. कारण कसं होतं, ब्रश कटर काही वेळा बऱ्याच वेळा सगळ्यांना शक्य होत नाही, ब्रश कटरची किमती जास्त आहेत. तर हा कमी किमतीमध्ये आपल्याकडे असलेला बॅटरी पंप, हा जो बॅटरी पंप आहे, ह्या बॅटरी पंपाला तुम्ही डायरेक्ट ह्या त्याची वायर कनेक्ट करून तुम्ही हा वापरू शकता. हा एकदम वापरणे इझी आहे. बॅटरी पंपाला इथे कनेक्ट करायचा आहे, त्याच्यानंतर तुम्ही <clears throat> हे ऑन ऑफचं बटन दिलेलं आहे, हे तुम्ही दाबून असा हा फिरतो, याच्या सहाय्याने तुम्ही गवत कटिंग करू शकता. त्याच्याने सहज छोटं गवत असतं जे सॉफ्टली आहे ते तुम्ही सहजरित्या ह्याने कट करू शकता, व्यवस्थितरित्या करू शकता. ते आपण आता व्हिडिओमध्ये आपण तुम्हाला दाखवणार आहोत. त्याला इथे एक छोटी मोटर आहे, आडवं ब्लेड आहे. हा जर तुम्ही थोडीफार हाताळताना काळजी घेतलात तर ह्याच्यापासून काही धोका नाही आहे. जर तुमच्याकडे बॅटरी पंप जरी नसेल तरी देखील आपण याच्यासोबत बॅटरी जोडून तुम्हाला ह्याची व्यवस्था करून देऊ शकतो. ह्याची सध्या ऑफरमध्ये किंमत देखील आकर्षक राहणार आहे. हा तुम्हाला आता फक्त 1299 मध्ये तुम्हाला उपलब्ध होईल. हा, आणि जर तुमच्या बॅटरी पंप नसेल तर तुम्हाला बॅटरीसोबत देखील आपण जशी जर तुम्हाला आपण फोनवरती सांगू आपण कशा पद्धतीने आपण देता येईल तो करूया.
हे मस्त होतं रे.